नमो बुद्धाय, जय भीम. कशा तुम्ही सर्व? मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस सकाळपासून एवढा म्हणजे वातावरणानं प्रसन्न होता असंच म्हणा, कारण उन्हाळ्याचं वातावरण आहे एक तर गरमी होते आणि त्यात जोरदार प्रकारचा पाऊस आला. आमच्या इकडे पाणी आलं, जोरात आलं. तर त्याचाच व्हिडिओ मी रेकॉर्ड केला होता. तो एवढा चांगला वाटे त्या दिवशी आणि त्यात एवढा थंड याच्यात गरम गरम चहा आणि काय सगळ्या गोष्टीचा झाला पचका. आज सकाळी काय झालं होतं, मी सळा टाकला होता, मस्त सळा टाकला, सारवलं, एकदम एवढं मस्त वाटत आहे ना सकाळी, मस्त वाटते. पण अचानक आभाळ आलं, कुठून आलं कसं आलं, एवढं आभाळ आलं की दीड दीड दोनच्या दरम्यान एवढा जोरात पाऊस चालू झाला. तुम्ही पहिले पाहिलं असेल व्हिडिओत, एवढा जोरात पाऊस चालू झाला की काही सुचलंच नाही. एवढा जोरात पाणी आलं की ते जेवढं सारवलं होतं, जेवढा सळा टाकला होता, सगळ्या दाराचा हे अंगण जेवढं सगळं सत्यानाश झाला. तर तुम्ही पाय पाहून घ्या तुम्ही की ते कसं कसं झालं एकदम. म्हणजे ही टोपलं जे आहे त्याच्याखाली चूल आहे, तर ती चूल म्हणजे खराब झाली नाही पाहिजे म्हणून मी त्याच्यावर टोपलं ठेवलं होतं. घरातही काही पाणी गेलं होतं, दरवाजाच्या जे खालची फट असते त्याच्यातून गेलं होतं घरातही पाणी. तर ते बोंद्रीचे पोते असतात ते लावले होते मी, तेही ओले झाले होते. घरात पाणी आलं होतं थोडंसं, तर तेही बाहेर काढलं होतं. पण एवढा अंगणाचा सत्यानाश झाला ना की हे सांगूच नका. एवढं डोकं आऊट झालं होतं की एवढं चांगलं काम म्हणजे सकाळपासून एक तर आशू असते, आशूले वागवणं, त्याला काम करणं आणि ते सळा सारवण करणं. एक तर आशूचं असं आहे माहिती आहे का, मी उठली का आशू मला मागं लगेच उठते, तो झोपतच नाही. तर आशू मी उठली आणि आशू मला मागंच उठला. पाच वाजता मी उठली होती, आशू मला मागंच उठला. तर तो आशू उठेल असल्याच्यानं मला व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही, केलाच नाही व्हिडिओ रेकॉर्ड. त्याला म्हणजे त्याच्या आजोबाजवळ दिलं होतं, त्याच्या आजोबा त्याला पाहत आणि मी कामं करत जा. पण असा विषय झाला की एवढं पाणी आल्याच्यानं सगळं अंगण खराब झालं. खराब झालं तर पहिले मी झाडून काढायला पण झाडून काढायला सुरुवात केली होती, कारण ते आमच्या दारात जे झाड आहे बदामचं, तर त्या बदामचे काही पानं, शेजारी पिंपळाचं झाड आहे त्याचे काही पानं, असे म्हणजे हवा जास्त सुटल्याच्यानं नाही का कचरं काडी सगळं उडून आले होते इकडे. म्हणतात बाजू बी करून ठेवली होती, म्हणजे उन्हाळा आहे तर आम्ही बदामच्या झाडाखाली म्हणजे लाईट गेली की आम्ही तिथं झोपत असतो, असं थोड्या वेळासाठी बसत असतो. तर मग ते बाजू मधात होती, पाणी जोरात चालू झाल्याच्यानं ते बाजी आम्हाला उचलता आली नाही, तर ती तिथंच ठेवली होती. तर मग सगळं अंगण झाडून घेतलं, क्लीन केल्यावर हे असं झालं होतं अंगण, म्हणजे असं बऱ्यापैकी थोडंसं बरं वाटत जाऊन झाडून काढल्यावर. संध्याकाळचा टाईम होता हा, संध्याकाळच्या टायमाला मग झाडून काढलं होतं. गाईचं तेवढं अर्धं काढलं होतं, अर्धं राहिलं होतं. त्या चुलीच्या खाली म्हणजे टोपल्याच्या खाली चूल होती. ही इकडे आमचं कुटाराचं घर आहे, हे स्वयंपाक खोली आहे, जी कुटार असते तिकडे बैलासाठी. मस्त किनार वगैरे सगळं घेतलं होतं, पण सगळं बरबाद झालं होतं. असू द्या, संध्याकाळचा टाईम होता.
संध्या संध्याकाळचा टाईम होता आणि त्याच्यासोबतच मला स्वयंपाक बनायचा होता लवकर, कारण लाईट म्हणजे पा पाणी आल्याच्यानं, पाऊस आल्याच्यानं नाही का लाईट गावा इकडची जाते, सगळ्यांनाच माहीत आहे. एक जरी पाण्याचा थेंब पडला तिकडे लाईट गायब होते. तर मग माझ्यासोबत ते तसंच झालं होतं, आमच्या गावात तसंच झालं होतं, लाईट गेली होती. तर मग सगळं म्हणजे कामं आवरल्यावर मी लगेच स्वयंपाकाला बसली होती. लाईट गेल्यावर म्हणजे नाही का सुचत नाही मग, म्हणून लवकर. आणि आशूच्यानी मला लवकरच स्वयंपाक करायला लागते, तर मी लवकरच स्वयंपाकाला गेली होती. तर काय बनवू, काय म्हणजे कायची भाजी करू, तर म्हणून आशूचे बाबा म्हणले की बा बेसन आणि पोळ्या कर. म्हणजे बेसन म्हणजे नाही का बाकी इकडे पिठलं म्हणतात त्याला, बेसनाला झुणका भाकर पिठलं असं काहीतरी म्हणतात, पण आमच्याकडे आम्ही बेसनच म्हणतो, बेसन बनवलं म्हणून. तर कढईत कढईतच केलं होतं मग थोडंसं म्हणजे असं नॉर्मली केलं, काही असं काही नाही, असं रेसिपी वगैरे सांगण्यासारखं काही नाही. असं नेहमी आपण ज्या भाजीत टाकतो आपण तेच टाकलं. काही तेल, मोहरी, जिरं, आणखी मिरची पावडर, लसण, कांदा, हिरवी मिरची आणि थोडंसं मिरची पावडर टाकलं होतं. आणि बेसन असं पाण्यात भिजून घेतलं होतं, भिजून पाण्यात भिजून घेतलं होतं पहिले, असं फिरवलं होतं, पाणी केलं होतं त्याचं आणि ते टाकून दिलं. ते म्हणजे ते तसं करून टाकल्याच्यानं नाही का बेसनाचे असे गोडे गोडे होत नाहीत म्हणून तसं टाकलं होतं. आणि ते झाल्यावर म्हणजे मस्त फिरवलं होतं. आशू जवळच आहे, मला आवाज करते तर रेकॉर्ड आवाज होत अशी ना आशूचा काहीतरी, तो खेळत आहे जवळच मला, थोडं थोडं आवाज येत असेल त्याचा, तर तेवढं ॲडजस्टमेंट करा, कारण लहान आहे आशू, त्याला घेऊन मला करावं लागते म्हणून. तर बस बेसन बनवलं होतं, एका इकडे पीठ भिजून घेतलं, एका इकडे पीठ भिजून घेतलं आणि एका गॅसवर ते ठेवून लगेच मी स्वयंपाकाला बसली होती. एक साईड स्वयंपाक आणि एक साईड भाजी. भाजीला चांगलं फिरवलं होतं, चांगलं ते घट्ट म्हणजे जास्त पातळ जास्त घट्ट आवडत नाही. ते ठेवल्यानंतर दुसरीकडे तवा ठेवला आणि लगेच चार पाच चार पाचच टाकायच्या होत्या पोळ्या, काही जास्त टाकायच्या नव्हत्या, कारण दोघंच होतो आम्ही, तर चार पाचच पोळ्या टाकायच्या होत्या मला, तर मग तेवढ्याच टाकल्या आणि लगेच स्वयंपाक मी आवरून घेतला. कसं संध्याकाळचा टाईम आहे, आमच्याकडे लवकरच करतात म्हणून. आमच्या इकडचा पाऊस, आमच्या इकडचं वातावरण, आमच्या इकडचं कस व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.